माजी खासदार संजयकाका पाटील यांच्याशी चर्चा करून स्थानिक नागरिकांनी रेल्वे उड्डाणपुलावरून वाहतूक सुरू केली. आज माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांद्रे या परिसरातील नागरिकांनी नवीन रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीस खुला केला. गेल्या बरेच दिवसापासून नांद्रे येथील नवीन रेल्वे उड्डाणपूल तयार होऊनही तो नागरिकांसाठी वाहतुकीस खुला करण्यात आलेला नव्हता. उद्घाटनाचे कारण सांगून हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे शेतकरी व स्थानिकांसोबतच प्रवाशांचे अतोनात हाल होत होते. याबाबत माजी खासदार संजयकाका पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केल्यावर स्थानिकांची व प्रवाशांची सोय महत्त्वाची आहे म्हणून हा नवीन रेल्वे उड्डाणपूल स्थानिक नागरिकांसाठी वाहतुकीस खुला केला. याबाबत जनतेतून समाधान व्यक्त होत आहे.
सगळ्याचा आज रेल्वे उड्डाणपूल त्याचा शुभारंभ करण्याचा श्रेयवाद घेण्याचं नाटक या बालिश खासदारांनी केलं. खरं तर लोकांची गैरसोय होते, या गैरसोयीमुळे लोकांच्या सेवेसाठी माजी खासदार संजय काकांनी सर्व कार्यकर्त्यांनी येऊन तो पूल चालूही केला होता आणि बालिश बालबुद्धीच्या खासदारांनी येऊन मागणं तो श्रेय घेण्याचा, म्हणजे ते श्रेय घेण्याच्या ह्या बाबतीत एवढे आवरटपणा करतात आणि त्यांनी नको केलं नाही न केलेल्या कामात सुद्धा श्रेय घेण्याचा त्यांचा बालिश हट्ट असतो, तो आज दिसून आला. तर श्रेयवाद घ्यायचाच होता, श्रेय घ्यायचंच होतं या कामाचं, तर तुम्ही प्रोटोकॉलनुसार आदरणीय या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांना याची कल्पना किंवा त्यांना बरोबर घ्यायचं होतं. म्हणजे तुम्ही ह्यातून दाखवून दिलं जनतेला की फक्त आणि फक्त तुम्हाला ह्या कामाचं चुकीच्या पद्धतीने श्रेयच घ्यायचं होतं, बाकी तुमचा ह्या पाठीमागे दुसरा कुठलाही हेतू नव्हता. जनतेच्या सेवेसाठी ही काय उद्घाटन तुम्ही केलेलं नाही, ही प्रवृत्ती कुठं तर थांबली पाहिजे एवढीच. लोकांची गैरसोय होते म्हणून काकांनी तो पूल चालू केल्यानंतर परत येऊन तुम्ही उद्घाटन करणं ही कुठली पद्धत आहे, याचं एक उत्तर जनतेला तुम्ही द्यावं.